राहुरी शहरातील महेश केदारनाथ भट्टड, वय वर्ष अकरा, राहणार स्वस्तिक चौक, विद्यामंदिर शाळेजवळ, राहुरी. हा मुलगा काल पाच फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजल्यापासून बेपत्ता झालाय. या मुलाबाबत काही माहिती मिळाल्यास राहुरी पोलीस स्टेशन शून्य चोवीस सव्वीस तेवीस चोवीस तेहतीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस सातशे सत्याहत्तर आठशे एकोणनव्वद तसेच अठ्ठ्याण्णव नव्वद तेवीस त्रेसष्ट अकरा या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
महेश, तू कुठे असेल तर येऊन जा. तुझे मित्र सगळेजण वाट बघतात, तुझी मम्मी तुझी वाट आठवण करते. लवकर ये बाळा, तुला कोणी रागवणार नाही. लवकर ये, वाट बघायला लावू नको, खूप लवकर ये.
मी पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे आपला नगर जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करतो. राहुरी पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये राहणारा एक लहान मुलगा महेश केदारनाथ भट्टड हा क्लासला जातो म्हणून घरातून निघून गेलेला आहे. त्याबाबत आम्ही अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. या मुलाची माहिती आपणा पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये कोणाला मिळाल्यास त्यांनी ताबडतोब राहुरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचा जो कंट्रोल रूम आहे त्या ठिकाणीही संपर्क साधून त्या मुलाच्या विषयी माहिती कळवायची. हा मुलगा साधारणतः अकरा वर्षाचा आहे, उंची चार फूट तीन इंच आहे, रंगानं काळा सावळा आहे आणि अंगामध्ये त्यानं निळा शर्ट आणि सॅक बरोबर अशा प्रकारचं कपडे परिधान केलेले आहे. शिर्डी परिसरात किंवा शनी शिंगणापूर परिसरामध्ये किंवा अन्य आपल्या देवस्थान नेवासा देवस्थानच्या बाजूला, दत्त देवस्थानच्या बाजूलाही हा मुलगा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. येथील लोकांनाही जास्त करून मी आवाहन करतो की हा मुलगा मिळाल्यानंतर ताबडतोब तुम्ही राहुरी पोलिसांशी संपर्क साधायचा आहे आणि आम्हाला पोलिसांना सहकार्य करायचं आहे.